नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. मी आता विरार वेस्टला, आज 20 एप्रिल आहे, संध्याकाळचे 6 वाजून गेलेत. मी विरार वेस्टला खारोडीचा आपला जो रोड आहे त्या खारोडीच्या रोडवर इकडे आहे. आणि आपल्याला माहिती आहे का, विरार वेस्टला हा विरार स्टेशनपासून गोकुळ टाउनशिप, खारोडी नाका आणि बोळींज नाका, आगाशीपळ जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. आता इकडे आणखी एका रस्त्याची आपल्या विरार वेस्टच्या लोकांसाठी, विरार वेस्टच्या दृष्टीने महत्त्वाची अशी रोडची एक भर पडलेली आहे. तो रोड मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यासाठी मी खारोडीपासून इकडून लाईव्हची सुरुवात करतोय. आपण खारोडीपासून इकडे आतमध्ये आल्यानंतर इथे हा मेफेरकडे जाणारा रोड आहे. पुढे उमराळे, करमाळे ग्रामीण भागाकडे जाणारा हा रोड आहे आणि बाजूलाच म्हाडा संकुल आहे, त्याच्या पुढे यशवंत नगर आहे. आणि आपण बघू शकतोय की खारोडीपासून आता आपण आतमध्ये येतोय. हा रोड एक रोड सरळ आतमध्ये निघतो, उमराळे करमाळ्याकडे जाण्यासाठी एक रोड आहे. पण हे इकडे मेफेरचा हा प्रोजेक्ट आहे, जुना मेफेर, त्याच्या मागे नवीन मेफेरचा प्रोजेक्ट झालेला आहे. आणि एक गेले अनेक वर्ष लोकांची मागणी होती की एक लिंक रस्ता व्हावा, स्टेशनकडे जाण्यासाठी आणखी एक रोडची उपलब्धता असली पाहिजे. तर हा रोडकडे आपण आता जातोय. मी जरा गाडी फास्ट घेतो आणि बघा, हा इकडे एक जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र आहे गेले अनेक वर्ष. आणि हा जो ब्रिज आहे बघा, हा ब्रिज इकडे मेफेर इकडे हा एक ग्रामीण भागाकडे जाणारा रस्ता आहे. आणि हा रोड आता इकडे तयार झालेला आहे. ब्रिज आहे हा, या नाल्यावरचा ब्रिज हा इकडे तयार करण्यात आलेला आहे. याचं काम गेले काही महिने सुरू होतं. नाल्यावरचा ब्रिज हा पूर्ण झाला आहे. 30 मीटर बाय 30 मीटर चा हा ब्रिज आहे. पुढे म्हाडा संकुल आहे आणि हा रोड सरळ पुढे म्हाडामधून महानगरपालिकेचं जे नवीन ऑफिस आहे तिकडे निघतो, म्हणजे यशवंतनगर विराटनगरकडे निघतो आणि तिथून पुढे आपण स्टेशनला जाऊ शकतो. हा 30 मीटरचा आधीचा रोड म्हाडाने केला आहे आणि आता जवळपास 3 करोड 15 लाख रुपये खर्च करून, 3 करोड 15 लाख रुपये खर्च करून हा नाल्यावरचा ब्रिज महानगरपालिकेकडनं करून आला. 30 मीटर रुंद, 30 मीटर लांबी, हा डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे विकास आराखड्यातल्या याची लांबी रुंदी आहे. आणि त्याच्या पुढचा रोड जो आहे तो म्हाडानेच आहे, याच्या आधीच विकसित केलेला आहे. त्यामुळे हा आता हे सध्या माती भराव केलेला आहे आणि हे म्हाडा संकुल आहे. म्हाडाची 13 नंबरची बिल्डिंग आहे. पुढे तिकडे सरळ महानगरपालिकेचं ऑफिस आपल्याला बघायला मिळतंय. ज्या वेळेला विरार खारोडी रोड, गोकुळ टाउनशिप खारोडी हा रोड पाण्याखाली जातो, त्यावेळेला लोकांना पर्यायी रस्ता हा मिळणार आहे. हे बघा, हे म्हाडा संकुल आहे आणि हा जो इकडे हा मेफेअरचा प्रोजेक्ट आहे आणि इकडून पुढे हा 30 मीटरचा ब्रिज आता बनलेला आहे. जवळपास 3 करोड 15 लाख, त्याच्यापेक्षा जास्तच खर्च झालेला आहे. आणि पुढे आता हा रोड सरळ बोळींजपर्यंत, JP नगरपर्यंत जाणार आहे. ह्याच्या पुढे 20 मीटर DP road प्रस्तावित आहे. याच्या पुढे 20 मीटरचा रोड JP नगरपर्यंत, बोळींज, JP नगर, ॲब्रॉल आणि पुढे ॲब्रॉल म्हणजे बोळींज नाका आणि पुढे JP नगरपर्यंत प्रस्तावित आहे. आणि हा रोड आता हा ब्रिज जरी झालेला आहे, खुला झाला आहे, लोकांची ये जा चालू झाली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या भागातल्या नागरिकांना, म्हाडा असो, त्याच्यानंतर इकडे उमराळे, करमाळे, कोफराड, नंदाखाल या भागातल्या नागरिकांसाठी हा एक ऑप्शन झालेला आहे. सध्या आता हे ओपन केलेलं आहे रोड आणि ही सध्या माती टाकलेली आहे, त्याच्यावर डबर टाकून हे केलं जाईल. लोकांचा ये जा या ब्रिजवरनं चालू झालेली आहे. आणि हा नाला आहे. याच्या आधी आपण हा या मुद्दा खूप गाजलेला होता की हा रोड नाल्यामध्ये अतिक्रमण झालं आहे वगैरे, हा मुद्दा झाला होता. पण त्या मुद्द्याबद्दल सद्यस्थिती काय मला माहीत नाही आहे. पण हा एक ब्रिज झाल्यामुळे लोकांचा खूप फायदा झालेला आहे. इकडे म्हाडा संकुल आहे आणि हा 30 मीटर बाय 30 मीटरचा पूर्ण एक ब्रिज झालेला आहे. पुढे मी परत सांगतोय, एकीकडे म्हाडा संकुल आहे, महानगरपालिकेचं नवीन ऑफिस आहे, संपूर्ण म्हाडा संकुल, पुढे यशवंतनगर आहे, त्याच्या पुढे विराटनगर. स्टेशनपासून डायरेक्ट आपल्याला यायचं असेल तर ट्रॅफिक नाही आहे, कुठलंही काम नाही आहे, आपल्याला या रोडवरनं इकडे येता येते. आणि याच्या पुढे हा सरळ 20 मीटरचा रोड निघतो जो ॲब्रॉलकडे, ॲब्रॉल जी रहिवासी संकुल आहे, JP नगरपर्यंत डेव्हलप करण्याचा DP रोडमध्ये आहे, प्लान आहे. आणि जवळपास 90% लोकांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. याच्यामध्ये बिल्डरची जमीन आहे, तो बिल्डर त्याच्यामध्ये द्यायला तयार आहे जागा, खाजगी लोकसुद्धा तयार आहे, महानगरपालिकेने सर्वेसुद्धा केलेला आहे. त्यामुळे पुढे सुद्धा हा रोड म्हणजे आत्ताचा सध्याचा हा रोड आता सध्या हा इकडे ओपन केलेला आहे. सध्या हा या ब्रिजवरच मी उभा आहे. हा रोड इकडे म्हाडा संकुलातनं इकडे आणि या परिसरामध्ये जे गेले काही महिने मच्छर वाढलेले, डास वाढले होते, ते सुद्धा याच नाल्याचं जे पाणी अडवलेलं त्याच्यामुळे इकडे होत होतं. पण आता ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे आता हे जे अडवलेलं पाणी आहे ते आता प्रवाही केलेलं आहे, त्यामुळे डास मच्छरचा सुद्धा त्रास आता होणार नाही. आता पावसामध्ये तर शक्य नाही, पण पावसाळ्यानंतर याच्या पुढे या ब्रिजपर्यंत 30 मीटरचा एक काम झालेलं आहे. तो रोड म्हाडाने आधीच केलेला आहे, म्हाडा संकुलाला केलं. आता हा ब्रिज झाला आहे. आता इकडून तुम्ही सरळ बोळिंजला जाण्यासाठी भविष्याच्या दृष्टीने इकडे 20 मीटरचा रोड होणार आहे. सगळ्यांचाच त्याच्यामध्ये फायदा आहे. खास करून ग्रामीण भागातले जे लोक आहेत ते बरेच लोक ह्या रस्त्यासाठी आग्रही होते. बोळींज, उमराळे, करमाळे, कोफराड, नंदाखाल त्या पट्ट्यातली सगळी गावांमधले लोक याच्यासाठी आग्रही होते, लोकांचा पाठपुरावा होता. त्यामुळे तिथले नागरिक आता सरळ गेले अनेक वर्ष आपण 2017पासून बघतोय की खारोडी, गोकुळ टाउनशिप, अगदी सेंट्रल पार्क आणि जकात नाक्यापर्यंत पाण्याखाली रोड मुख्य रस्ता जातो. आणि अशा वेळेला इकडे पण पाणी भरतं, मेफेअरच्या या ठिकाणी पण भरपूर पाणी भरतं. पण लोकांना एक ऑप्शन, लोकांना एक पर्याय आता या मुळे मिळाला आहे की या खारवडीपासून आतमध्ये इकडे आपण आल्यानंतर मेफेअरपासून पुढे सरळ, ज्यांना माहिती नाही त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आपल्या गावात आणि लोकांना माहिती द्यावी की हा रोड झालेला. पण पुन्हा एकदा आता मी तुम्हाला थोडंसं गाडी थोडंसं तुम्हाला दाखवतो. अजून हा कच्चा ह्याचे जे अप्रोच आहेत ह्याच्यावर माती भराव आता 4 दिवसापूर्वी केलेला आहे. नमस्कार नमस्कार. तर हा पूर्ण अप्रोच आता चांगला करायला लावलेला आहे. ह्याची ही पूर्ण माती बसल्यानंतर हा आपण आता ह्याच्यामध्ये बघा, या ब्रिजवरनं आपण आतमध्ये येतोय. हा ब्रिज आहे बघा केवढा मोठा, 30 मीटरचा आहे डेव्हलपमेंट प्लॅनप्रमाणे. आणि पुढे हा जो रोड आहे हा म्हाडानेच डेव्हलप केलेला आहे, हा महानगरपालिकेने केलेला नाही आहे. आता मी ब्रिजवरनं या उतरलो आणि लोकंसुद्धा इकडे, हा बघा म्हाडाचा, हा म्हाडाने रोड केला. म्हाडा संकुलामध्ये आपण आलो, 13 नंबर बिल्डिंगजवळ आलो आणि हा रोड हे बघा, हा ब्रिज इकडे, हा ब्रिज तुम्हाला दिसतोय. मेफेअरच्या इकडून या ब्रिजवरनं आपण इकडे आलो आणि आता हा सरळ रोड निघतोय. हा सरळ रोड निघाला म्हाडामधून, आपण आता पुढे आलोय. विरार वेस्टला हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी शेअर करावा, आपल्या कमेंट कराव्यात. हे म्हाडा संकुल आणि म्हाडातला हा रस्ता.
आपण म्हाडामध्ये आलेलो आहे. एक उत्तम रहिवासी संकुल म्हाडा. म्हाडाने डेव्हलप करताना सगळे DP प्लॅनप्रमाणे रस्ते केले, नाल्याच्या भिंती बांधल्या. म्हाडाने खूप चांगलं डेव्हलपमेंट इकडे केल्यामुळे म्हाडाने हे सगळे रस्ते केलेले आहेत. हे बघा, हे आपण म्हाडामध्ये आता आलो आणि पुढे महानगरपालिकेचं समोर ऑफिस दिसतंय. म्हणजे विरार वेस्टच्या लोकांसाठी हा एक खूप चांगला ऑप्शन झालेला आहे. हे सगळं काम होण्यासाठी बरेचसे जागरूक नागरिक प्रयत्न करत होते आणि त्याच्यामध्ये आपला त्या सर्व नागरिकांना पाठिंबा होता की हे काम झालं पाहिजे. शेवटी लोकांच्या हितासाठी काम होत असताना त्याच्यामध्ये सगळ्यांनीच त्याच्यामध्ये पाठिंबा देणं, हे खूप लोक या म्हाडाच्या रस्त्यावरती चालायला येतात. हे बघा, हा म्हाडाचं सर्कल आलं आणि आत्ता हे समोर महानगरपालिकेचं ऑफिस दिसतंय. म्हणजे यशवंतनगरमध्ये आपण, हे म्हाडा संकुल यशवंतनगर एकत्रच आहे. आपण आता इकडे आलेलो आहे. खूप वर्दळ आणि खूप वाहतूक या रस्त्यावर वाढलेली आहे. आता आपण इकडे आलो, हे बघा, तर हा नवीन रोड आपल्याला दिसतो आहे. समोर महानगरपालिकेचं हे ऑफिस आणि समोर यशवंतनगर आहे, समोर म्हाडा आहे आणि समोर इकडून थेट हा जो आपण रोड दाखवला तो रोड सरळ मेफेअरच्या तिकडे नाल्यावरती ब्रिज केल्यामुळे आता आपल्याला कनेक्टिव्हिटी झालेली आहे. याच्या पुढे महानगरपालिकेच्या समोर एक रोड केलेला आहे, तो सरळ रोड विराटनगरला निघतो. म्हणजे तुम्ही स्टेशनवरनं आलात, विराटनगरवरनं त्या रस्त्यावरनं आलात, महानगरपालिकेचं ऑफिस, महानगरपालिकेच्या ऑफिसवरनं इकडे आपण आलात म्हाडा, म्हाडातून आपण सरळ पुढे 30 मीटरच्या रोडवरनं, 30 मीटरच्या ब्रिजवरनं आपण सरळ तिकडे बोळिंजला, उमराळे, करमाळे, नंदाखाल, कोफराड, आगाशी, अर्नाळा यासाठी हा ऑप्शन मिळणार आहे. म्हणजे सध्याची जी विरार वेस्टचा, विरार वेस्ट, जकात नाका, जकात नाकावरनं खारोडी, बोळींज, गोकुळ टाउनशिप या मुख्य रस्त्यावरची जी वाहतूक कोंडी आणि ताण वाढलेला आहे, तर त्याच्यासाठी हा पर्यायी रोड हा झालेला आहे. आणि ह्याच्यावर सध्या ट्रॅफिक नाही आहे. हा आपण ज्यावेळेला रोड केला तर तेव्हा ह्याच्यावरची वाहतूक आता प्रचंड वाढलेली आहे. हा लिंक रोड आता आपण ब्रिज जो केला आहे त्यामुळे लोकांचा एक मोठा फायदा होणार आहे. माजिद बलोच यांनी म्हटलं, जीवदानी रोडला किती ट्रॅफिक होतं, कधी या रोडवर पण या तुम्ही शनिवार रविवार इकडे खूप त्रास होतो. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही फक्त विरार, मयुरेश फक्त विरार वेस्टला संधी देतो, विरार ईस्टसाठी पण काही व्हिडिओ बनवा, इथे पण लोकांना नवीन रोडची गरज आहे. 6 वर्ष झाले नारंगी ब्रिज बनत नाही. माजिद बलोच यांना मी सांगू इच्छितो की पुढच्या 2 महिन्यामध्ये लवकरात लवकर नारंगी फ्लायओव्हर चालू करण्यासाठी आपले व्यक्तिगत स्तरावरती आपले प्रयत्न चालू आहेत आणि नक्की 100% तुम्हाला ब्रिज चालू झालेला दिसेल. सतीश जांगड्यांनी नमस्कार, जय महाराष्ट्र मयुरेश भाऊ म्हटलेलं आहे. आणि एस शिरोडकरांनी म्हटलं की तिथला मेफेअरचा बाजूचा रोड कधी होणार? आपण सांगितलेला आहे, तो रोड पण डेव्हलपमेंट प्लॅनमधला रोड आहे, तो झाल्याशिवाय याचा फायदा होणार नाही. बोळींज नाका एक टायरवाल्याने संपूर्ण फुटपाथ गिळंकृत केली आहे, फुटपाथवर दुकान थाटले आहे, नगरपालिका डोळे बंद करून आहे. सगळेच फुटपाथ हे पदपथांवर आक्रमण झालेलं आहे, फुटपाथवर आक्रमण झालं आहे. हा मुद्दा फक्त बोळींचा नाही आहे, विरार वेस्ट ईस्ट सगळीकडचाच आहे. त्याच्यावर आपण वेगळं लाईव्ह करूया. सध्या आपण फक्त हा जो विरार वेस्टचा विकास आपल्या माध्यमातून आपल्या प्रयत्नाने गेल्या 3 वर्षामध्ये झालेला आहे. विरार वेस्टला भरपूर कामं झाली आहेत. सगळ्यात जास्त म्हाडा परिसरामध्ये कामं आपण करू शकलो, कारण म्हाडाचे या सगळ्या परिसरातले लोक आपल्यासोबत, मयुरेश वाघसोबत एक गठ्ठा एका बाजूने आपल्यासोबत खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट या पूर्ण म्हाडापासून ग्लोबल सिटीपर्यंत जेवढे डेव्हलपमेंट होते, कारण आपला प्रत्यक्ष पाठपुरावा, प्रत्यक्ष आपल्या याच्यावरती निरीक्षण आणि प्रत्यक्ष नियंत्रण आणि एकूणच या सगळ्या गोष्टींवरती आपला एक लक्ष असल्यामुळे ही सगळी कामं गेल्या 3 वर्षामध्ये प्रशासकीय मंजुरी, त्याच्यानंतर टेंडर, त्याच्यानंतर वर्क ऑर्डर देणं आणि प्रत्यक्षात काम मार्गी लागणं याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकलो. त्यामुळे आपण जर बघितलं तर या सगळ्या भागामध्ये म्हाडामध्ये खूपच हे सगळे डिवायडर आहेत, हे आपण म्हाडाकडनं आधी करून घेतल्यानंतर महानगरपालिकेकडनं त्याच्यामध्ये आपण डेव्हलपमेंट करू शकलो आणि खूप चांगली कामं या विरार वेस्टला आपण करू शकलेलो आहोत. हा ब्रिज झालेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विरार वेस्टला आपण शेअर करा. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करा. विरार पूर्वेच्या लोकांचा मनोज राठोड यांनी म्हटलं, मयुरेश सर तुम्ही विरार पूर्व येथील रस्त्यावर सुद्धा लक्ष द्यावे. नक्कीच मी आता आधी पण लक्ष दिलेलंच आहे, पण आमच्या विरार वेस्टला जिकडे जिकडे लोकांना प्रॉमिसेस केलेले आहे, जिकडे जिकडे आपण शब्द दिलेला आहे ते सगळे शब्द पूर्ण करणं हे माझी प्राथमिकता आहे. आपण रोरो सेवा चालू केली आणि फेरीवाल्यांचं काहीतरी करा, खूप त्रास आहे स्टेशन परिसरामध्ये, त्याच्यावर वेगळा विषय करूया, कारण हा असा विषय आहे की पण आपण रोरो फेरी सेवा चालू केली. आपण व्हिडिओ बघितला असेल. काही लोक त्याचं नेहमीप्रमाणे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत, पण रोरो फेरी सेवेचं श्रेय हे केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारचं आहे. याचं कारण असं आहे की ती केंद्र सरकार राज्य सरकारची योजना आहे, जलवाहतुकीला प्राधान्य त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर मी नक्कीच परत व्हिडिओमध्ये बोलणार आहे. असो, आता आपण हा व्हिडिओ केला आहे, आपण हा जास्तीत जास्त वेस्टमध्ये शेअर करा, कमेंट करा आणि विरार वेस्टमध्ये आपल्याला बरीचशी कामं अजून पुढच्या काही दिवसात होताना दिसतील. आणि माझ्यासाठी डेव्हलपमेंट, शहराचा विकास हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी राजकारण महत्त्वाचं नाही आहे. आणि हा मयुरेश वाघ या विरार शहराच्या सेवेसाठी कालही सज्ज होता, आजही सज्ज आहे आणि उद्या पण राहील. आणि सर्वप्रथम माझं विकसित शहर, विकसित विरार, म्हाडा असेल, गोकुळ टाउनशिप असेल, तिरुपती नगर असेल, ग्लोबल सिटी असेल, युनिटेक असेल, या संपूर्ण विरार वेस्टमध्ये जेवढी जेवढी डेव्हलपमेंटची कामं करण्यासाठी मला जे जे योगदान देता येईल ते ते मी देतो आहे आणि त्या त्या परिसरातल्या नागरिकांचं सुद्धा त्याच्यामध्ये तितकंच एक सहकार्य आहे, योगदान आहे. असं सहकार्य योगदान राहू द्या. आपण सगळे मिळून विरारला विकासाच्या एका उंचीपर्यंत घेऊन जाऊया. हा या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, हा शॉर्टकट रस्त्याबद्दल आपण जास्तीत जास्त शेअर करून लोकांना माहिती द्या आणि आपल्या सूचना मला कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.